पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय आणि व्यवसाय शिक्षण विभागात भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर यांच्या हस्ते डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या प्रसंगी सहशिक्षिका अरुणा कांबळे, सहशिक्षक विजय गायकवाड यांनी बुद्धवंदना घेतली. इयत्ता पाचवीमधील वरुण कंदीकटला यानं डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील विविध प्रसंग सांगितले. सहशिक्षिका पल्लवी ननवरे यांनी आपल्या मनोगतातून डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा गौरव केला. नरेंद्र गुंडेली यांनी बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित स्वरचित कविता सादर केली. या प्रसंगी उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
शिका, एकत्र या, संघटित राहा, मंत्र दिला सोपा जय भीमा. अन्यायाशी लढा, अंधश्रद्धा सोडा, करावे संघर्ष जय भीमा. हरिजन सेवा मानी बहुमोल, मिळे मान बहु जय भीमा. करी धर्मांतर दरी बुद्ध मार्ग, लावी जनासोय जय भीमा. चवदार तळे करिता संघर्ष, मिळे जलजना जय भीमा. करुणी अभ्यास कायद्याचा बहु, जनतंत्र लावी जय भीमा. मागास जनासी उद्धरी तयासी, देसी आरक्षण जय भीमा. तुझा मार्ग दावी हरिजन सर्व, नाम गरजे सर्व जय भीमा. उत्सव तुझ्या करीती वैभवे, जय जयकार जय भीमा. तुझे चित्तमणी आठवणी हृदयी, नमस्कार करी जय भीमा.
आपल्या देशातील एका नेत्याचा परदेशात देखील अशा पद्धतीने गौरव केला जातो, खरोखरच ही गोष्ट आपल्यासाठी खूप गौरवाची आहे. खरं तर आंबेडकरांचा जन्म ज्या परिस्थितीमध्ये झालेला होता त्यानुसार जन्मापासूनच त्यांना सामाजिक विषमतेला तोंड द्यावं लागलं होतं. पण या सामाजिक विषमतेमुळे डगमगून न जाता यावर काहीतरी उपाय केला पाहिजे आणि जो केवळ माझ्या स्वतःसाठी उपयोगाचा असणार नाही तर संपूर्ण समाजासाठी उपयोगाचा असला पाहिजे, असा विचार त्यांनी केला.